लकी ना आलाय बरं का, त्यांनी अजून नीट झोप नाही उघडली त्याची, नाही तर ते म्हणशील एवढं भूतावणी तर आमच्या घरात कुणीच नाही, हे मला घेतलंय कुणी. आता झोप उघडली बघा. या ठिकाणी युवराज आणि मी दोघ जण गाणं म्हणणार आहे का नाही बाळा, आहे का नाही बाळा? ती युवराजसाठी गाणं आहे, युवराजसाठी खूप सुंदर गीत आहे. पण मी मगाशी ऐकलं तुम्ही खूप सुंदर पाळणा गायला, त्याच्यासाठी एक फक्त कडवं पाळण्याचं आपल्या समोर मी या ठिकाणी गाणार आहे. पहिल्या दिवशी जन्माला बाळा सोन्या कळसाचे देते ढाळ, पहिल्या दिवशी जन्माला बाळा सोन्या कळसाचे देते ढाळ, उजेड पडला तिन्ही ताळ, कृष्ण जन्माला कंसाचा काळा जुवाळा जुरे जू. नेत्रा कुठं पळाला? कृष्ण जन्माला कंसाचा काळा जुबाळा जुरे जू.
कृष्ण जन्मला कंसाचा काळा जुबाळा जुरे.
म्हणून म्हणायचं आहे माझं रडत बाळतान त्याला गाते गोड गाण. त्याचं काय नाव आहे? शिवांश. म्हणजे त्याच्या नावामध्येच छत्रपतींचं नाव आहे बरं का, शिवांश म्हणजे शिवाचा अंश असा त्याच्या नावाचा उल्लेख होतो, है की नाही? म्हणून माझं रडत बाळतान त्याला गाते गोड गाण, पाळण्यात घालून त्याला गाते अंगाई गा. कशी आ आ हो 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 शिवांश बाळार, आ आ हो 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 शिवांश बाळार. अहे
हो शिवांश बाळा रे, आ आ हो शिवांश बाळा रे,
क्या बात, माझं रडत बाळतान हे बाळा, माझं रडत बाळतान त्याला गाते गोड गाण, पाळण्यात घालून त्याला गाते ग. आ आ हो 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 शिवांश बाळा रे. आ आ हो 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 शिवांश बाळा रे.
हो शिवांश बाळा रे, आ आ हो शिवांश बाळा.
चला पोरी हो, बॅकिंग बॅकिंग, क्या बात, आहा, क्या बात क्या बात. गोरपान गोजरवान शिवांश त्याच नाव. त्याची मम्मी कुठे आहे? शिवांशची मम्मी कुठे आहे? पप्पा मम्मी कुठे आहे? ह्याची पप्पा मम्मी कुठे आहेत? पप्पा हिथं इथं. मम्मी कुठे आहे? मम्मी किधर आहे? गाणं म्हणायची मी केली घाई, अजून शिवांशच्या मम्मीच मला बक्षीस आलं नाही. जोरदार टाळ्या. गोरपान अण्णा, ए गोरपान गोजरवान शिवांश याच नाव, पाहता क्षणीच वाटे उचलून या घ्याव.
पाहता क्षणीच वाट उचलून या घ्यावे, पाहता क्षणीच वाट उचलून या घ्यावे,
ए गोरपान गोजरवान शिवांश याच नाव, पाहता क्षणीच वाटे उचलून या घ्याव.
पाहता क्षणीच वाट उचलून या घ्यावे, पाहता क्षणीच वाट उचलून या घ्यावे.
ओहो, अगं ऊन किती पोळत तरी अनवणी खेळत,
वा मास्तर.
ऊन किती पोळत तरी अनवणी खेळत, लुडू लुडू पाहुण त्याने घातली अमराई ग. या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके गायक साजन दादा म्हणतात,
हा हा हा.
आ आ हो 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 शिवा शिवा रे, आ आ हो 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 शिवांश बाळा रे.
हो शिवांश बाळा रे, आ आ हो शिवांश बाळा.
क्या बात, धन्यवाद.
ए हे आहा, एवढं घनगोत माय असेल, मावशी असेल, मामी असेल, काकी असेल, चुलती असेल, एवढं गुण गणगोत आलं कुठूनी, मीठ मोहरी मिरची टाका त्या बाळावरून उतरुनी. म्हणून म्हणायचं आहे या ठिकाणी, खेळत खेळत बाळ आ आहा, खेळत खेळत बाळ गेलं यरमाळ्यात, झुलविलं पिडून पदराच्या पाळण्यात.
झुलविल येडून पदराच्या पाळण्यात, येडून पदराच्या पाळण्यात,
कसं हो द्या धिंगाणा. बघा, खेळत खेळत बाळ गेलं यरमाळ्यात, झुलविलं येडून पदराच्या पाळण्यात.
झुलविल येडून पदराच्या पाळण्यात, झुलविल येडून पदराच्या पाळण्यात.
गुणवान दिनाची आमच्या पूनमच्या मनाची, आहा, गुणवान दिनाची पूनम ताईच्या गुणाची, भरलीस मोठी साजन आनंदी गाई ग, भरलीस मोठी साजन दादा आनंदी गाई ग.
वा वा.
त्या बाळावरून ज्यांनी ज्यांनी उतरले नाही का, पैशाची ज्यांनी वर्षाव केला त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. तुम्ही नुसत्या टाळ्या तरी वाजवा.
आहा.
आ आ हो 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 आजीबाई ग, आ आ हो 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 मम्मी बाई ग.
आ हो शिवांश बाळा रे, आ आ हो शिवांश बाळा.
ए हे हे. चला हो द्या धिंगाणा. ए तो शिवांश एवढा भाग्यवान आहे.
बर का, शिवांचे पप्पा, तो अजून वर्षाचाच आहे, वर्षाचा, आज झाला आज. तर त्याच्या कार्यक्रमाला ज्याचं कुणाचं धाडीस होत नाही तो कार्यक्रम आणायचा कोमल पाटोळे म्हणलं तरी. त्याच्या आजोबांनी पप्पांनी एवढं धाडस केलं आहे, तर माझा कार्यक्रम त्याच्या पहिल्याच वाढदिवसाला आहे. जोरदार टाळ्या त्या परिवारासाठी म्हणून म्हणायचं आहे. आ आ हो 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 शिवांश बाळा रे, आ आ हो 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 शिवांश बाळा रे. बापू बापू नका लपू,
हो हो शिवांश बाळा रे.
चला.